धावत्या बसचे समोरील टायर फुटले;७० प्रवाशांचे प्राण वाचवले. ST बसच्या समोरील एक टायर फुटल्यानंतर बस रोडलगतच्या खोलगट भागात कोसळण्याची शक्यता होती. मात्र चालकाने प्रसंगावधान राखत बस दुभाजकावर चढवली. त्यामुळे 70पेक्षा अधिक प्रवाशांचा जीव वाचला. ही घटना परतापूर गावालगत सोमवारी दिनांक 12 रोजी सकाळी 11:30च्या सुमारास घडली असून प्रसंगावधान राखत प्रवाशांचा जीव वाचविल्यामुळे SL Dubalkar या बस चालकाचे कौतुक होत आहे. परभणीतील जिंतूर आगाराची जिंतूर सोलापूर या ST बसची नियमित फेरी असते. ही बस MH 14 BT 2248 सोमवारी येरमाळा कळंब मार्गे परतीचा प्रवास करत होती. या बसमध्ये 70पेक्षा जास्त प्रवासी असल्याचे प्राथमिक माहिती आहे. बस येरमाळा येथून पंढरपूर शेगाव राष्ट्रीय महामार्गाकडे कळंबकडे येत होती. यावेळी सकाळी 11:30च्या सुमारास परतापूर गावालगत जिल्हा धाराशिव येथे आल्यानंतर बसचा समोरील उजव्या बाजूचा टायर फुटल्याने बस रोडलगतच्या खोलगट भागात कोसळण्याची शक्यता होती. यावेळी प्रसंगावधान राखत चालकाने आपले कसब पणाला लावले आणि गाडीचा रोख डिवायडरकडे वळवला. या गतीवर नियंत्रण मिळवत बस दुभाजकाच्या जाळीची मोडतोड करत अलगद थांबली. यामुळे मोठ्या संख्येने गाडीत असलेल्या प्रवाशांना कोणतीही गंभीर दुखापत झाली नाही. मात्र बसच्या समोरील भागाचा चक्काचूर झाला आहे.